अ, कराड शहरातील हे अत्याधुनिक असे मध्यवर्ती बसस्थानकाची सध्या दृश्य पाहत आहे. या बसस्थानकात दररोजचे हजारो प्रवासी जे आहेत ते एस टीच्या माध्यमातून अ, प्रवास करत आहे. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या माध्यमातून हे अत्याधुनिक असे बसस्थानक जे आहे ते कराड शहरात उभारण्यात आले. मात्र सध्याची बसस्थानकाची दुरवस्थेकडे सध्या वाटचाल सुरू आहे. आपण पाहत आहे या ठिकाणी आपल्याला आता मी दृश्य दाखवतोय कशा प्रकारे या बसस्थानकाची दुरवस्था झाली आहे. दुरवस्थेची सध्या बसस्थानकातील मी तुम्हाला दृश्य दाखवतो. अतिशय घाणीचं साम्राज्य या मध्यवर्ती बसस्थानकात आपल्याला पाहायला मिळतं. प्रवाशांना बसण्यासाठी जी बाकडी ठेवण्यात आली आहे ती सध्या मोडकळीस आलेली आहेत. अस्ताव्यस्त पडलेला कचरा या मध्यवर्ती बसस्थानकातील सध्या आपण दृश्य पाहत आहे.